खरंच मुळातच तुमच्या गावात तुम्हाला यायला फार यापूर्वी आलो होतो, त्यावेळेला जेवढा आनंद झाला होता त्यापेक्षा जास्त आनंद आता यावेळेला झालेला आहे. त्याचं कारणही तसंच आहे की युनायटेड ग्लोबल फेडरेशन यांनी आणि आपल्या गावातील सगळे जे पदाधिकारी आहेत, यांनी जे आपल्या शाळेतले जे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी जे शालेय साहित्य आहे त्याचं वाटप करण्याचा जो कार्यक्रम ठेवला आहे, खरंच खूप चांगली गोष्ट आहे. वेगवेगळे कार्यक्रम नेहमी होत असतात, पण अशा स्वरूपाचे कार्यक्रम फार कमी वेळा म्हणजे आपल्याला अनुभवायला भेटतात. आणि या स्वरूपाचा कार्यक्रम आपल्या कुसळवाडीमध्ये कुमारी श्रावणीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर म्हणजे आयोजित झालेला आहे. तर त्यामुळे खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. अशा स्वरूपाच्या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना एक नवचेतना निर्माण होते आणि त्यातून जे शालेय साहित्य भेटतं त्यातून त्यांना जी शिक्षणाची गोडी आहे, आवड आहे ती निर्माण होते आणि त्याचा परिणाम त्यांच्या गुणवत्तेवर निश्चितच होतो. ती गुणवत्ता जी म्हणजे त्यात सुधारणा करण्याचं जे काम आहे ती आपली जी युनायटेड ग्लोबल फेडरेशन ही जी NGO यांची संस्था आहे ती नित्यनियमाने करत आहे. यापूर्वी त्यांनी मला मराठा गावामध्ये त्यांनी जिल्हा परिषद शाळेमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात शैक्षणिक साहित्याचं जे वाटप आहे ते केलेलं होतं. आणि याच्यातून ही जी आपली नवीन जी मुलं आहेत ही देशाचा कणा आहे आणि हा देशाचा कणा सुदृढ होण्या
आदिवासी समाजाचं बापच म्हणू आपण त्या ठिकाणी क्रांतीसूर्य धरती आबा बिरसा मुंडा, ज्या महामानवानं तुम्हाला आम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेऊन आज जो माणुसकीचं चार माणसामध्ये बसून आपण माणसासमान वागणूक मिळालेली आहे, ते भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या महाराष्ट्राला स्वतंत्रपणे मुक्त श्वास घेण्यासाठी ज्या मायनं, ज्या जिजाऊनं मेहनत करून शिवछत्रपतीला जन्म दिला, ती स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब, आई रमाई, आई जिजाऊ, आई सावित्री या सर्वांना आम्ही या ठिकाणी मनापासून अभिवादन करून आजचे माझे दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करतो. माझी नात कुमारी श्रावणी हिचा आजचा हा जो जन्मदिवसाचा सोहळा आपण मकर संक्रांतीचे सण याचं औचित्य साधून संपन्न करत आहोत, ते अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम मी या ठिकाणी मानतो.
आमचे आता श्रीरंगला माझा मुलगाच मी या ठिकाणी मानतो. श्रीरंग हा वयानं लहान असून त्यांचं काम, सामाजिक काम, सरपंचापेक्षा त्यांचं सामाजिक काम अत्यंत महत्त्वाचं आहे असं मी या ठिकाणी अधोरेखित करू इच्छितो. मी गेल्या 5 वर्षापासून त्याच्या सहवासामध्ये आहो. त्याचा काम म्हणजे समाजासाठी एवढी धडपड असते की सांगता सोय नाही. कुसळवाडीच्या प्रत्येक घरातला माणूस, प्रत्येक घरातला नागरिक हा माझ्या कुटुंबातला आहे असं त्याचं मनातून भावना मी बघतो आणि समाजासाठी त्याचं काम आहे. या अतिशय दुर्गम भागामध्ये, बहुल भागामध्ये जो काम त्यांनी करतो तो त्याच्याला अत्यंत प्रेरणादायी काम आहे असं मी या ठिकाणी मानतो. आणि आज जे आमची नात कुमारी श्रावणी ही सुद्धा या महामानवाला मी मनोभावी प्रार्थना करतो की ती मुलगी भविष्यामध्ये शिक्षण घेऊन एक मोठी IAS अधिकारी, IPS अधिकारी झाली पाहिजे. असंच मी या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आमचे धरती आबा बिरसा मुंडा, आई जिजाऊ, आई सावित्री याच्या चरणी मी नमन करतो. ती एक मोठी IAS अधिकारी आमच्या नजरेमध्ये दिसली पाहिजे, एवढ्याच मी या ठिकाणी जन्मदिवसाच्या निमित्ताने तिला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय बिरसा.
आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आदरणीय श्रीरंग देशमुखे यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो खूप कौतुकास्पद आहे. त्याचबरोबर आमच्या गावातील एक नवतरुण पिढी ग्लोबल फाउंडेशनच्या माध्यमातून, त्याच्यात डॉक्टर सलमान असतील, मयूर चौरे असतील, ही त्यांची टीम असतील. मला ताईंना सांगायला अभिमान वाटतोय की आमच्या गावातली टीम वयानं खूप लहान आहे, परंतु त्यांचं जे समाजाप्रती काम आहे ते खूप महान आहे. कारण विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक साहित्यासाठी आदिवासी भागातील प्रत्येक शाळेमध्ये जातात आणि त्यांना काउन्सिलिंग करून ते शैक्षणिक साहित्य वाटतात. त्याचबरोबर हे त्यांचं काम कुठल्याही जातीपातीच्या बंधनामध्ये अडकलेलं नाही, सर्व जाती धर्मीच्या लोकांसाठी ते काम करत असतात. ही त्यांच्यासाठी फार अभिनंदनाची बाब आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अशी हाच कार्यक्रम आपण पाहायलो, सगळेजण आदरणीय सरपंच देशमुखे साहेबांचं नाव घ्यायले, परंतु त्याच्यातली एक गोष्ट मी तुमच्या निदर्शनास आणून देतो. या कार्यक्रमाचं मुख्य जर आयोजक कोणी असेल तर ती आमची बहीण लक्ष्मी श्रीरंग देशमुखे आहे. कारण श्रीरंग देशमुखे जरी काही सामाजिक काम का चांगलं करत असतील तर त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आमच्या भगिनी लक्ष्मीताईचा आहे. कारण आपण पाहतोय की जेव्हा समाजकार्यामध्ये काम करताना एखादा पती जरी समाज काम करत असेल, समाजकार्य करीत असेल, तरी तितकीच साथ त्याच्या पत्नीची, त्याच्या घरच्या माणसाची लागते आणि ती साथ आमच्या लक्ष्मीताई ह्या देत असतात. आम्ही बऱ्याच वेळेला पाहतो की श्रीरंग देशमुख यांना जर एखादं काही काम सांगितलं आम्ही किंवा कुठं चळवळीचं काम चला म्हटलं, रात्र पाहत नाही, दिवस पाहत नाही, काही पाहत नाही, परंतु घरचा जो गाडा आहे तो महिलेला सांभाळावा लागतो. त्या माध्यमातून त्याही माऊलीचं मला वाटतं की आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे, कारण आपल्या पतीला समाजकार्यामध्ये साथ देण्याचं काम या माऊली करत असतात. म्हणून या दोघाही दाम्पत्याचं आणि एक समाजात नवीन आदर्श वाटतोय, त्या माध्यमातून त्यांनी हे चांगलं काम करत आहेत. आणि निश्चितच जेव्हा आपण आपलं काम करतो तेव्हा निश्चितच आपल्या लेकरांचं कुठंतरी त्याचं बेनिफिट वेगळं होत असतं. म्हणून श्रावणीला आपल्या शुभेच्छा द्यायची काहीच आवश्यकता नाही, कारण या दाम्पत्यांनी इतरांच्या मुलासाठी शुभेच्छा देण्याचं काम केलेलं आहे, आशीर्वाद देण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच त्याचं फळ त्यांच्या मुलीच्या रूपानं निश्चितच त्यांना भेटेल, ही एवढी सदिच्छा व्यक्त करून पुनश्च एकदा देशमुखे परिवारांचं मी अभिनंदन करतोय आणि श्रावणीला खूप खूप शुभेच्छा देऊन माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
एक राजाच आहे, तर राजवाड्यामधल्या कुमारीचा वाढदिवस झाल्यासारखं मला आज दिसून येत आहे की प्रत्येक आज एखाद्या निराधार महिलेला अन्नदान वाटप केलेलं आहे आणि जे समाज उपयोगी आपल्याला साहित्य कामी पडतो आणि स्कूल बॅग असेल, पेन, वही, प्रत्येक वस्तू जे कामाला लागतात आणि त्या लेकराला भविष्यात कामी येतो, हाच त्यांनी समाज उपयोगी साहित्य वाटप केलेलं आहे. आणि प्रत्येकाला नाश्त्याची व्यवस्था, चहाची व्यवस्था, प्रत्येकाचा सन्मान झालेला आहे. एखाद्या श्रीमंताच्या घरी गेलं तर इतकं नाही होत, थोडंफार होईल, एखादा अपमानित पण होऊन जाईल, मात्र इथं तसं दिसून येत नाही. भरपूर आमच्या देशमुखी भाऊनं आज या संक्रांतीनिमित्त खूप चांगला कार्यक्रम ठेवला आणि मला पण बोलवलं, मला पण शुभेच्छा दिल्या. आणि इथून कुसळवाडी इथून जे नवयुवक जे आपल्या जे डिग्री गाठलेली आहे ते एवढं साधं नाही, चिकाटीनं शिकून, गरिबीतून, जिद्दानं त्यांनी ते यश प्राप्त केलेलं आहे. आणि या गावातून असे भरपूर चांगल्या चांगल्या पदावर जातील अशी मला एक अपेक्षा वाटते. आणि श्रावणीच्या जीवनामध्ये भरपूर आनंद येईल आणि खूप खूप तिला मनपूर्वक शुभेच्छा, एवढंच बोलते. आणि भाऊ, तुम्हाला खरंच मला खूप आनंद होतो की खूप छान तुम्ही उपक्रम राबवला. तुमच्याकडे पाहून सगळ्यांनी असे कार्यक्रम घ्यायला पाहिजे, कारण जेणेकरून आपल्याला लेकरांना स्कूल बॅग ज्याला घडत नसेल त्याला द्यायची गरज पडणार नाही. हे असं करायला पाहिजे प्रत्येकाने आणि प्रत्येकाने ह्या कुसळवाडी इथला आदर्श घेतला पाहिजे. नेहमी कार्यक्रम असतो तर मला त्यांनी बोलवतात, माझा सन्मान करतात, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद करते आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. इथंच थांबते. जय महाराष्ट्र.